तर आता एक मोठी बातमी सध्या राजकीय वर्तुळातून समोर येते. शिवसेनेच्या शिवसंवाद दौऱ्याला सुरुवात झालेली आहे. तर यावेळी खासदार श्रीकांत शिंदेंकडून पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करण्यास देखील सुरुवात झाली आहे. वार्डनिहाय कार्यकर्त्यांशी यावेळी संवाद साधलाय. पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा संवाद दौरा आहे. त्यामुळे शिवसेनेकडून आता आगामी महापालिका निवडणुका, स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकांसाठी जोरदार तयारी सुरू झाल्याचं सध्या पाहायला मिळतंय. तर यावेळी खासदार श्रीकांत शिंदे यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधलेला आहे, त्यांना मार्गदर्शन देखील करण्यात आलंय.
ज्या प्रकारे आम्ही विधानसभेच्या अगोदर प्रत्येक विधानसभेमध्ये गेलो, त्याचा फायदा जो आहे तो पक्षाला झाला. त्याच प्रकारे आता प्रत्येक विधानसभानिहाय प्रत्येक कॉर्पोरेशनच्या वॉर्डपर्यंत त्याच्या शाखा प्रमुख असेल, उपशाखा प्रमुख असेल, विभाग प्रमुख असेल, या सगळ्यांशी थेट बोलण्याचं काम आम्ही करतो. माननीय मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली हा दौरा आम्ही करतोय. याचा हेतू एवढाच आहे की थेट कार्यकर्त्याशी बोलता आलं पाहिजे, ग्राउंड लेवलची रियालिटी काय ही समजता आली पाहिजे, समजली पाहिजे आणि त्याच्यावरती काय ॲक्शन्स घ्यायचे याच्या ह्या बैठकीचा तो हेतू आहे. आणि कॉर्पोरेशनची पुढच्या निवडणुकीची ही तयारी जी आहे ही तयारी आम्ही करतोय.